नमस्कार, loksatta live चित्रपट समीक्षेमध्ये आपलं स्वागत. Shivaay, आता काय माहिती आहे, शिवायबद्दल बोलताना मला असं वाटतं त्याचे प्लस पॉईंट पहिले सांगावेत. प्लस पॉईंट काय आहेत चित्रपटामध्ये? एक म्हणजे बल्गेरियाचं दर्शन. सिनेमाच्या तिकिटामध्ये आपण बसल्या जागी बल्गेरिया मस्तपैकी फिरून येतो, हे सुद्धा सिनेमाचं देणं असतं. दुसरी गोष्ट अशी आहे, चित्रपटातील पाठलागाचे आणि ॲक्शनचे प्रसंग इतके टेरिफिक आणि इतके थरारक झालेले आहेत की अजय देवगणमधल्या संवेदनशील दिग्दर्शकापेक्षा त्याच्यातील मारहाण दिग्दर्शक यामध्ये जास्त दिसतोय. तर कसं आहे की अजय देवगण हा ॲक्शन मास्टर वीरू देवगण यांचा मुलगा असल्यामुळे अजयच्या दिग्दर्शनामध्ये अशा पद्धतीची फायटिंग, त्यानंतर हेलिकॉप्टरचे सीन, पाठलागाचे सीन, गोळीबार, हे सगळं खचून येणं कायचं स्वाभाविक आहे. चित्रपटाचा 40% भाग या सगळ्या थरकाप उडवणाऱ्या प्रसंगांनीच भरलेला आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, चित्रपटाचं कॅमेरावर अतिशय सुखद असं आहे. विशेषतः बर्फाळ प्रदेशातील जी दृश्य आहेत आणि बल्गेरिया आपल्याला छानपणे या चित्रपटामध्ये पाहायला मिळतं. आणि चौथं महत्त्वाचं काम आहे ते ह्या चित्रपटाचं टेक्निकल वर्क. ज्या पद्धतीने हे कॅम्प्युटरवर ह्याची जी करामत केलेली आहे ती कॅम्प्युटरवर न वाटता असं वाटतं अरे प्रत्यक्ष त्या स्थळांवर, त्या बर्फाळ प्रदेशामध्ये जाऊन यातली काही दृश्य चित्रित केली आहेत की काय, असा जो फील येतो त्याला आपण दाद दिली पाहिजे. परंतु असं जरी असलं तरी चित्रपट काही ठिकाणी फसलाय. सगळ्यात फसलाय तो चित्रपटाच्या कथानकाच्या मांडणीत आणि त्याचमुळे पटकथासुद्धा वीक झालेली आहे. आता गोष्ट कशी आहे तर कैलास पर्वतामध्ये राहणाऱ्या या शिवायचं एका बल्गेरियन युवतीशी प्रेम जुळतं आणि त्याच्यातून त्यांना मुलगी होते. मुलगी होताच ही बल्गेरियन युवती आपल्या देशात निघून जाते. त्यांची मुलगी 9 वर्षाची होते आणि तिला कळतं आपली आई हयात आहे. त्यामुळे ती शिवायला म्हणजे आपल्या पित्याला सांगते की आपण माझ्या आईच्या शोधात जाऊया. आणि तिच्या शोधात जेव्हा Shivaay बल्गेरियाला येतो त्याला एक घटना घडते, ती म्हणजे ह्या मुलीचं अपहरण होतं. आणि मग चित्रपटामध्ये आपल्याला एक अशी गोष्ट पाहायला मिळते की लहान मुलांचं अपहरण करून त्यांचा अतिशय वाईट कामासाठी उपयोग करून घेणारी एक आंतरराष्ट्रीय टोळी आहे. त्या टोळीमध्ये कसे पद्धतीने काही वेगवेगळे घटक सामील आहेत त्याचं चित्रण म्हणजे ह्या चित्रपटाचा मधला प्रवास आहे. परंतु या दोन्हीची सांगड घालताना जो काही गोंधळ उडाला आहे त्याच्यामुळे चित्रपटचा जो प्रभाव आहे तो बराचसा बोथट झालेला आहे. संपूर्ण चित्रपटभर अजय देवगण एका एक्सप्रेशनमध्ये वावरले याचं खूप वाईट वाटतं. खरं तर अजय देवगण हा चांगला अभिनेता आहे हे गेल्या काही वर्षामध्ये सिद्ध झालेलं आहे, परंतु आपल्या गुणवत्तेचा वापर त्यांनी का केला नाही याचं एक आश्चर्य वाटतं.
कार नावाची एक पोलिश अभिनेत्री या चित्रपटामध्ये आहे. त्याशिवाय ABC Gill ही एक मुलगी आहे. सायेशा ही सायरा बानूची नात ह्या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळते. एकूण चित्रपट हा एक माफक मनोरंजन करतो. चित्रपटामध्ये गीत संगीताला वाव आहे, परंतु जर आपण संपूर्ण चित्रपटाचा जर प्रवास पाहिला तर असं दिसतंय की चित्रपट डोळ्यांना नेत्रसुख देतो, परंतु हा चित्रपट दुर्दैवाने आपल्या हृदयापर्यंत पोहोचू शकत नाही. याचं आश्चर्य वाटतं आणि वाईटही वाटतं. अजय देवगणनी दिग्दर्शनाचा केलेला हा एक दुसरा प्रयत्न आहे, परंतु दुसरा प्रयत्नात सुद्धा त्याला आपलं इम्प्रेशन किंवा आपला म्हणावा तसा प्रभाव दाखवता आला नाही याचं वाईट वाटतं. यापूर्वीसुद्धा त्यांनी हम तुम और वो नावाच्या चित्रपटामध्ये एक वेगळं कथानक मांडण्याचा प्रयत्न केलेला, तेव्हाही त्याचा तेवढासा प्रभाव पडला नाही आणि आजही या चित्रपटाबाबतीत तेच पाहायला मिळालं. या चित्रपटाला 3 स्टार.